काल होतं ख्रिसमस, तर तिने रात्री दिवसभर मस्त खेळली, एन्जॉय केला आणि रात्री घरात आल्यानंतर मग जेवल्यानंतर तिने हा तिच्या मनानेच क्रिसमस ट्री बनवला, क्रिसमस ट्री. खाली रुमाल हातरला, दोन बावले ठेवले, त्याच्यापुढे दोन छोटे छोटे बावले ठेवले. तर आज आहे गुरुवार, सकाळचे वाजलेले आहेत 6:15, म्हणजे 6 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. मी 6 वाजता उठले. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती आणि मी उज्ज्वला. तर आता इथे मी डायनिंग टेबलवरती तो स्प्रे मारला, किचन क्लीनर. नंतर हे कपाट आहे, तर त्याच्यावरती मुक्ताने खडूने लिहून ठेवलं होतं भरपूर आणि ते डाग काही जात नव्हते, त्याच्यावरसुद्धा मारला. तर आता इथे मी डायनिंग टेबलवरती तो स्प्रे मारला, किचन क्लीनर. नंतर हे कपाट आहे, तर त्याच्यावरती मुक्ताने खडूने लिहून ठेवलं होतं भरपूर आणि ते डाग काही जात नव्हते, त्याच्यावरसुद्धा मारला. नंतर 5 मिनटं मी ठेवून दिला आणि मग ओल्या फडक्याने मी ते पुसून घेतलं, तर कपाट छान निघालं. ते सफेद खडूचे डाग पडले होते ते सुद्धा निघाले. नंतर डायनिंग टेबलवरती मुक्ताने फेविकॉलचे वगैरे डाग पाडले होते, तोसुद्धा एकदम चकाचक निघाला डायनिंग टेबल. मग सर्व वस्तू मी पुसून घेतल्या. तर आज आहे शेवटचा गुरुवार आणि गुरुवाराची तयारी करायची आहे, पूजा आणि सामान आणायला जायचं आहे. बायांना काय द्यायचं ते सुद्धा अजून आणलेलं नाही. तर आता दीर आहेत घरात, म्हणजे त्यांच्यासाठी जेवण करायचं आहे. मग पटकन आता इथे मांडणीवरनं पण मी हात फिरवला, मांडणीवरती पण धूल पडली होती आणि 8-15 दिवसांनी असा हात फिरवला की स्वच्छ राहतं घर. मग त्याच्यावरती मांडणीवरतीचा हात फिरवला, म्हणजे पुसून घेतलं मांडणी वगैरे. आणि मग रात्रीची भांडी राहिली होती. रात्री आम्हाला झोपायला 12:30-1 वाजला, तर मी रात्री भांडी घासली होती. फक्त हे भेंडी चिरली होती ना, ते भेंडीचं भांडं होतं आणि वरणाचं एक पातेलं होतं, 2-3च भांडी होती. मग मी ती तशीच ठेवून दिली, तर ती आत्ता घासून घेते. मग आंघोळीला जायचं होतं, तर मग ह्यांना आंघोळ घालून घेतली आधी. आज आंघोळीच्या आधीच, माझ्या आंघोळीच्या आधी मी ह्यांना आधी आंघोळ घालून घेतली. त्यांना सध्या बसता उठता येत नाही, जमत नाही, म्हणून मग त्यांना आंघोळ घालावी लागते. मग त्यांना आंघोळ घातली आणि मग बाथरूम वगैरे स्वच्छ धुवून घेतलं आणि मग मी आंघोळ करून घेतली. तर आता इथे मी आंघोळ करून आलेले आहे आणि लगेच हळदीचं लेपन करून घेतलं, उंबरठ्यावरती रांगोळी काढून घेतली आणि मग लगेच भेंडीची भाजी केली. भाजी झाल्यानंतर देवपूजा करून घेतली, घरातल्या देवांची देवपूजा करून घेतली आणि मग नंतर मुक्ताचं आवरलं. तर तुम्ही बघू शकता मी रांगोळी कशी एकदम छोटीच काढलेली आहे, जास्त मोठी काढली नाही.
श्री महालक्ष्मी नमः.
आणि मग सर्व आवरून मी 1:30 वाजता सामान आणायला गेली, सामान घेऊन आली आणि आता इथे 3 वाजलेले आहेत आणि मी 3 वाजता आता पूजा मांडलेली आहे आणि पुस्तक वाचायला बसलेली आहे.
गणेशाय नमः. महामाये श्री शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते. नमस्ते गरुड कोल सर्वायंकरी कुमारी वैष्णवी महालक्ष्मी नमस्ते.
तर घरात एक जरी पाहुणं माणूस आला ना तरी कामं आपली वाढतात आणि मग टाईमच होतो.
सर्वज्ञ सर्वज्ञ सर्वदुःख भयंकरी सर्वकरी देवी महालक्ष्मी नमस्ते.
दररोज माझी 12-1च्या आत पूजा होते, पण आज मला 3 वाजले अक्षरशः देवीची पूजा करायला.
सिद्धिबुद्धी प्रदे देवी भक्ती मुक्ती प्रदाय नमस्तुते सदाशिव महालक्ष्मी नमस्ते. अद्यांतहरिते देवी
आणि 10 वर्षात हे असं पहिल्यांदाच झालेलं आहे की 3 वाजता मी देवीची पूजा मांडलेली आहे.
महालक्ष्मी नमस्ते. स्थूल सूक्ष्म महारुद्रे महाशक्ती महोदरे महापापारी देवी महालक्ष्मी नमस्ते.
कारण लवकरच मी आदल्या दिवशीच सामान आणून ठेवते.
कल्याणस्थिते देवी परम ब्रह्मस्वरूपिणी परमेश जगन्माता महालक्ष्मी नमस्ते.
सध्या आता त्यांची परिस्थिती म्हणजे ते आजारी आहेत म्हणून ते जात नाही, सुट्टी घेतली म्हणून मग सामान आणलं नव्हतं, नाही तर सामान आणलं असतं तर सकाळीच पूजा झाली असती.
श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमस्ते.
मग 1:30 वाजता मी सर्व आवरल्यानंतर गेले आणि सामान घेऊन आली.
एकालंकन श्री महालक्ष्मी जगता जगता रूपाती काली वात्यायनी वात्यायनी दुःखदारिद्र्य काळजी निवृत्ती करा हातामध्ये फोटो का श्री महालक्ष्मीच्या मूर्ती तयार माता.
त्याच्यानंतर मग पूजा केली. तर पूजा 3:30 वाजता झाली माझी सर्व वाचून वगैरे. मग एकादशी मग खिचडी खाल्ली. तर हे अशी आहे माझी देवीची पूजा. बघू शकता तुम्ही, ते फळे आहेत, देवीला फुले लावलेली आहेत, श्रीकृष्णांची मूर्ती ठेवली, गणपतीची ठेवलेली आहे, तिथं गंगाळं आहे, त्याच्यामध्ये फुलं ठेवलेली आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी साधी सोपी आपली देवीची पूजा मांडणी, ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मग 3:30-4पर्यंत मी जेवून घेतलं, म्हणजे खिचडी खाल्ली आणि मग लगेच बायांना बोलवून घेतलं. मग पहिली मुक्ताची पूजा केली. एकतरी कुमारिका असावी, तर कुमारिका आपल्या घरातच आहे, मग मी तिची पूजा केली. तर मी बायांना वाण सामानासाठी द्यायला का टिकल्यांच्या डब्या आणल्या, तर त्या कमी पडल्या, म्हणजे तिथे दुकानात नव्हत्या. मग मी काय केलं, 7 टिकल्या घेतल्या डब्या आणि 5 कोन आणले. एक्स्ट्रा बायका येतात म्हणून मग 5 कोन एक्स्ट्रा आणले आणि मुक्ताला हा रबर आणला, केळी आणली, पुस्तकं आणली आणि गजरे आणले. तर हे मी बायांना देण्यासाठी आणलेलं आहे वाण सामान. मग मुक्ताची पूजा करून घेतली. तर तिचं मला थोडंच कुंकू लाव, थोडंसं छोटासा टिळा लाव असं चालू होतं. मग तिची पूजा केली. मग एक एक बाया आल्या आणि त्यांची पूजा केली. तर असं होतं माझं आजचं गुरुवारचं रुटीन. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.